नवापूरजवळ बस ट्रक अपघात, तेवीस प्रवासी जखमी, बस चालकाचा पाय फ्रॅक्चर. तात्काळ घटना कळताच नवापूर येथील रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली आणि बसमधील तेवीस प्रवाशांना तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेण्यात आले. सुदैवाने कोणाचाही जीव गेला नाही, परंतु ट्रक आणि बस धडक झाल्यामुळे तेवीस प्रवाशांना मुकामार लागला असून काही प्रवाशांचे दात तुटले. नवापूर शहरापासून काही अंतरावर रायंगणगाव परिसरात अपेक्स हॉटेलसमोर सुरत एरंडोल बस क्रमांक MH तेरा CU पंच्याऐंशी ब्याण्णव व ट्रक क्रमांक के ए छप्पन्न एकोणनव्वद त्र्याऐंशी यांची जोरदार धडक झाली. सुरत ते एरंडोल जाणारी बस अपेक्स हॉटेलकडून जात असताना बस चालकाने चुकीच्या बाजूने वाहन नेल्यामुळे समोरून येणाऱ्या ट्रकसोबत अपघात झाला. रस्त्याची दयनीय अवस्था असल्यामुळे बस चालकाने वाहन बाजूच्या रस्त्यावर टाकून काढण्याचा प्रयत्न केला, मात्र यावेळी ट्रक चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याने अपघात अधिक गंभीर ठरला. धडक झाल्यानंतर ट्रक चालक नशेत रस्त्यावर इकडे तिकडे फिरत असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. या अपघातामुळे काही तासासाठी राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वर वाहतूक कोंडी झाली होती. दरम्यान पोलिसांची गाडीही घटनास्थळी दाखल झाली. पोलिसांनी ट्रक चालकाला पकडून गाडीत बसवले आणि पुढील चौकशीसाठी नवापूर पोलीस ठाण्यात आणले. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha navapur लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.